मागील काही दिवसांपासून सातत्याने इराण आणि इस्रायलमध्ये युद्ध सुरू आहे. या युद्धाच्या पार्श्वभूमीवर एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. इराण इस्रायल एकमेकांवर क्षेपणास्त्राद्वारे हल्ले करतात. अशात अमेरिकेनं या हल्ल्यात एंट्री घेतली असून इराणमधील 3 अणुप्रकल्पांवर हल्ला केला आहे. विशेष म्हणजे स्वतः अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी याबाबत सोशल मीडियावरून माहिती दिली आहे. तर जाणून घेऊयात अमेरिकेनं कोणत्या अणुप्रकल्पांवर हल्ला केला आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतायत my mahanagar live. अमेरिकेनं इराणच्या 3 अणुप्रकल्पांवर हल्ला केला आहे. यामध्ये फोर्डो, नतान्स आणि इस्फहान प्रकल्पाचा समावेश आहे. अमेरिकेनं या हल्ल्यासाठी रडारच्या कचाट्यात न सापडणाऱ्या अत्याधुनिक अशा B-2 stealth bomber विमानांचा वापर केला. या विमानांमधून इराणच्या आण्विक तळांवर मॅसिव्ह ऑर्डिनेन्स एअर ब्लास्ट श्रेणीत मोडणारे GBU-57AB bomb टाकण्यात आले. अगदी जमिनीच्या आत खोलवर नुकसान करण्याची क्षमता असलेली ही स्फोटकं मदर ऑफ ऑल बॉम्ब म्हणून ओळखली जातात. या बॉम्बर्सनी या 3 ठिकाणी हजारो किलोग्रामचे बॉम्ब टाकल्याची माहिती समोर येत आहे. विशेषतः बंकर बस्टर बॉम्ब म्हणून ते प्रसिद्ध आहे. B-2 stealth बॉम्बरने शनिवार रविवारच्या मध्यरात्री इराणच्या 3 अण्वस्त्र ठिकाणांवर बॉम्ब हल्ला केला. इराणने अणुबॉम्ब बनवण्यासाठी बनवलेलं इन्फ्रास्ट्रक्चर नष्ट केलं. फोर्डोचा प्लांट म्हणजे अभेद्य किल्ला होता. इराणच्या न्यूक्लिअर कार्यक्रमाचं याला क्राऊन ज्वेल म्हटलं जायचं. फोर्डो आता इतिहास बनलं. ट्रम्प यांनी हे ऑपरेशन यशस्वी झाल्याचं म्हटलंय. त्यानुसार आम्ही इराणमधील फोर्डो, नतान्स आणि इस्फहान येथील 3 अणुस्थळांवर यशस्वी हल्ले केले आहेत. फोर्डोवर बॉम्बचा संपूर्ण पेलोड टाकण्यात आला. हल्ले करून आमची सर्व लढाऊ विमानं आता इराण हवाई हद्दीतून सुरक्षितपणे बाहेर पडली आहेत. जगातील इतर कोणत्याही सैन्याकडे ही क्षमता नव्हती. अमेरिकेच्या लष्करी सामर्थ्याचं हे यश आहे. आता शांततेची वेळ आली आहे, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलं आहे. या हल्ल्यानंतर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राला संबोधित केलं. यावेळी त्यांनी इराणला इशारा दिला. त्यानुसार इराणचे प्रमुख अणुप्रकल्प पूर्णपणे नष्ट झाले आहेत. इराणने अजूनही शांतता स्वीकारली नाही तर भविष्यातील हल्ले आणखीन भयानक असतील, असा इशारा ट्रम्प यांनी दिलाय. शिवाय निवडलेलं लक्ष सर्वात कठीण होतं. अमेरिकेचं ध्येय इराणची अणुसंवर्धन क्षमता नष्ट करणे होतं. इराण गेल्या 40 वर्षांपासून अमेरिकेविरुद्ध काम करत आहे. अनेक अमेरिकन लोक या द्वेषाला बळी पडले आहेत. यामुळे आता हे सहन केलं जाऊ शकत नाही. दहशतवादाचा पुरस्कार करणारा देश अणुबॉम्ब बनवत असेल तर ते सर्वांसाठी धोक्याचं होतं, असंही ट्रम्प यांनी म्हटलंय. परंतु अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणने आपल्या बाजूने सांगितलंय, अमेरिकेच्या हल्ल्यापूर्वीच त्यांच्या आण्विक ठिकाणांवरील युरेनियमचा साठा त्या ठिकाणांवरून हटवण्यात आला होता. काही महिन्यांपूर्वी संभाव्य हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन सर्व संवेदनशील साहित्य योग्य ठिकाणी हलवले होते, असा दावा इराणने केलाय. दरम्यान आजचं जग सतत तणाव आणि संघर्षाच्या अवस्थेतून जात आहे. एका बाजूला रशिया युक्रेन युद्ध संपण्याचं नाव घेत नाहीये, तर दुसऱ्या बाजूला इस्रायल आणि इराण यांच्यातील परिस्थिती झपाट्यानं बिघडत चालली आहे.
त्यातच अमेरिकन लष्कराने शनिवार रविवारच्या मध्यरात्री B-2 stealth bomber विमानांचा वापर करून इराणमधील 3 अणुस्थळांवर हल्ला केलाय. इराणच्या फोर्डो, नतान्झ, इस्फहान या 3 अण्विक तळांवर अमेरिकेनं हल्ले केलेत. यानंतर इराणने युद्ध तुम्ही सुरू केलं आहे, शेवट आम्ही करू, आता प्रत्येक अमेरिकन आणि त्यांचा जवान आमचं लक्ष असेल, अशी धमकी सुद्धा इराणकडून देण्यात आली आहे. याचा आंतरराष्ट्रीय पातळीवर आणि भारतावर विपरीत पडसाद होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर आता तिसऱ्या महायुद्धाची सुरुवात झाली आहे का, अशा चर्चा सध्या सर्वत्र रंगू लागल्या आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar live ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.